परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
नगर शहरातील नगर पुणे रोडवरील इंडस्ट्रीयल एरियासमोर औद्योगिक वसाहतीजवळ आज 7च्या सुमारास एका चारचाकी वाहनाचा आणि दुचाकीचा भीषण अपघात झालाय. या अपघातामध्ये दुचाकीस्वाराच्या तोंडाला गंभीर दुखापत झाली आहे. अपघात होताच परिसरात मोठी गर्दी झाली. सुदैवानं यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. घटनेची माहिती मिळताच रुग्णवाहिका तात्काळ घटनास्थळी पोहोचली आणि जखमी दुचाकीस्वाराला त्वरित उपचारासाठी रुग्णालयात हलवलं गेलंय. या अपघातामुळे नगर पुणे रोडवर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या, ज्यामुळे वाहतुकीचा मोठा खोळंबा झाला. स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेऊन वाहतूक पूर्ववत करण्यासाठी प्रयत्न सुरू केलेत. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.